नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह नासिक जिल्हा प्रतिनिधी दिपक शेवळे यांचा रिपोर्ट. परमानंद तिराणिक नॅशनल टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड अवॉर्ड ने सन्मानित. प्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर रवींद्र कोल्हे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. एखादी व्यक्ती आपण समजतो तेवढी मोठी नसते, तर काही लांबच्या व्यक्तींचा मोठेपणा आपण समजतो त्यापेक्षा अधिक असतो, अनुभवाने समजत जाते. गुणवत्तेचे पेटंट कोणाकडेही नसते. मीही अपूर्णांकच आहे, पूर्णांक नाही. मला पद्मश्री पुरस्कार मिळाल्यानंतरही मी समाधानी नाही, अजून मला भरपूर पुढे जायचे आहे. असे कितीही कठीण प्रसंग आले तरी मागे हटायचे नाही. असे अनेक काटे टोचल्यानंतर माणूस पुढे जातो, असे मत सुप्रसिद्ध समाजसेवक पद्मश्री प्राप्त भारत सरकार माननीय डॉक्टर रवींद्र कोल्हे यांनी पुरस्कार प्रदान करतेवेळी आपले विचार व्यक्त केले. Universal Talent Book of Record India व नॅशनल विदर्भ आर्ट्स कॅम्परन्स अँड अवॉर्ड शिरोमणी सिंधुदुर्गच्या वतीने आचार्य परमानंद तिराणिक यांना माननीय डॉक्टर रवींद्र कोल्हे, सुप्रसिद्ध समाजसेवक पद्मश्री भारत सरकार, मेळघाट अमरावती यांच्या हस्ते National Talent Book of Record Award पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व सुवर्णपदक होते. या मंचावर परमानंद तिराणिक यांचे गुरु डॉक्टर अनराज टिपले यांना राष्ट्रीय विदर्भ जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या गुरुशिष्याच्या सन्मानाबरोबरच आरोग्य क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या स्पर्श थेरपी सेंटरच्या संचालिका doctor Preeti Sav, neuro and physiotherapist यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या पुरस्कार सत्कार सोहळ्याप्रसंगी आचार्य परमानंद तिराणिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, सत्कार हा सत्कार्याचा होत असतो, त्यासाठी पात्रता असावी लागते. या पुरस्कारासाठी मी पात्र नाही, मात्र दिल्या गेलेल्या पुरस्काराच्या सन्मानानुसार मी काम करीत राहील. मी मागास जमातीमधून आदिवासी असल्याने माझ्या विचारांमध्ये संघर्ष वृत्ती आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. National Talent Book of Record Award मिळालेल्या या पुरस्कारामुळे माझी जबाबदारी वाढली आहे. नागपूर येथील मधुराम सभागृह विदर्भ साहित्य संमेलन मोरभवनात पार पडलेल्या राष्ट्रीय सन्मान समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी माननीय मोरेश्वर निस्ताने, फिल्म म्युझिक डायरेक्टर, माननीय Prakash Gaikwad, genius world record holder, माननीय मोनिका पेटर, सामाजिक, मुंबई, मानसोपचार तज्ज्ञ, आरोग्य अधिकारी अतिथी कोल्हापूरकर, रवींद्र दिघोरे व समृद्धी प्रकाशनचे संपादक व मुख्य संयोजक माननीय प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण थोरात उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे राज्य सरचिटणीस श्री दीपक शेवाळे यांनी व संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.